नमस्कार, मी योगेश शिरसाट आणि लोक नाईन न्यूजसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी भाऊ कदम.
आज आम्ही सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलनानिमित्त आलो होतो आणि इथल्या वातावरण, इथलं पालकांचा उत्साह, इथल्या विद्यार्थ्यांचा उत्साह, त्यांचे विविध गुणदर्शन बघून खूप भारावून गेलो. आणि एका उंदीरवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये एवढं छान ॲटमॉस्फिअर आणि एवढं छान इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं काही साधी गोष्ट नाही आहे. तर हे ते कळमकरांचे खूप मोठे प्रयत्न आणि त्यांचे खूप परिश्रम आहे त्यामागचे. आणि आज छोटंसं रोपटं आहे, अडीचशे विद्यार्थी आहेत, पण भविष्यात हे खूप मोठं होणार आहे. कारण शिक्षक वृंद, सगळे टीचर स्टाफ खूपच अगदीच अप्रतिम आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थीप्रिय आहे. आम्हाला इतक्या वेळात दिसत होतं, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि खूप सुखसुविधा त्यांना आहेत, चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न खूप आहे. त्यामुळे जे फ्युचर ॲडव्हान्स शिक्षण जे लागतं मुलांना आता लागणार आहे ते या शाळेतून दिलं जातं. हे ऐकून फार बरं वाटलं आणि खूप खूप शुभेच्छा विद्यार्थ्यांना आणि शाळेला आणि विशेष करून पालकांचे अभिनंदन, त्यांनी या शाळेत त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायला लावलं, त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि सर आलेलेच आहेत आणि यांना आमच्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन खरं तर, कारण ते एवढ्या छोट्याशा गावामध्ये, एवढ्या ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, एवढं पदरमोड करून, कारण संस्थाचालक म्हणजे काय पैसे कमवतो, खोऱ्याने पैसे ओढतो असं काही नाहीये. काय पदरमोड करून काय कुठल्या अवस्थेतून शून्यातून त्यांनी हे निर्माण केलंय, हे फार मोठी गोष्ट. म्हणजे सावित्रीबाई फुले नाव जे त्यांनी शाळेला दिलं ते अगदी समर्पक आहे. जसं ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी शून्यातून सुरू केलं होतं आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला होता, त्यांनी आधी आपल्या आपल्या स्त्रीला आधी शिक्षित केलं आणि मग त्यांनी समाजाला शिक्षित केलं. तर हे सगळं काम हे घरातून करतायत आणि घरातले सगळे तिन्ही भाऊ एकत्र येऊन हे सगळं करतायत, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय असते यांच्याकडे बघून कळते.
धन्यवाद. या ठिकाणी आज सचिन भाऊ कळमकरच्या विनंतीस मान देऊन आज खूप मोठे दिग्गज कलाकार आपल्यामध्ये आले. भाऊ कदम, योगेश शिरसाट आणि सचिन भाऊ कळमकर, अच्युत कळमकर, विशाल कळमकर यांनी आयोजित केलं आणि छोट्याशा गावात ही सगळी मंडळी आली. त्यांचे मी संदीप जाधव आभार मानतो आणि आम्हाला सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आमंत्रित केलं. सावित्रीबाई या नावाला अतिशय साजणारं हे स्कूल आहे. अडीचशे सरांनी सांगितलं की अडीचशे विद्यार्थी आहे. पुढच्या वेळेस दोन हजार पाचशेपेक्षा जास्त संख्या वाढेल आणि अतिशय छान शिक्षण, सगळ्या प्रकारचे शिक्षण दिलं जातं, मुलं घडवल्या जातात आणि म्हणून त्यांना खूप खूप मनापासून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
भाऊ धन्यवाद. मी तर असं म्हणाल, या अशा छोट्याशा गावामध्ये भाऊंनी आणि योगेश भाऊंनी आमच्या या निमंत्रणाचा मा स्वीकार करून या ठिकाणी आले, उपस्थित राहिले. आपण वेळ दिला, थोडा निसर्गाचा व्यत्यय आला असू, परंतु आपण अशा अशा ग्रामीण भागामध्ये आले भाऊ, नक्कीच आम्हाला तुमचा स्मार्ट अभिमान आहे. या ठिकाणी भाऊ कदम असतील, योगेश भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, आमचे मित्र जाधव यांनी असं येऊन हा असा आमच्या शाळेचा, आमच्या चिमुकल्यांचा कार्यक्रम बघितला, त्यांचा असा आनंद झाला आणि तो कार्यक्रम हा नक्कीच भाऊनी सांगितल्या शब्दापर्यंत आम्ही नक्कीच काहीतरी त्याच्यातून घडल्याशिवाय राहणार नाही. आणि योगेश भाऊंनी जो शब्द दिला आहे तो नक्कीच आम्ही स्वीकारू. भाऊ, आमच्या सर्व या ठिकाणी संस्थेच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, आमच्या कळमकर डेअरी उद्योग समूहाच्या वतीने, आमच्या संस्थेच्या प्राचार्य यांच्या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी भाऊंचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद भाऊ.
Thank you, thank you.
आमच्या सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलच्या विनंतीला मान देऊन चला हवा येऊ द्या फेमनी जगाला प्रसिद्ध जगाला प्रसिद्ध असलेले भाऊ कदम साहेब आणि योगेशजी शिरसाट सर, आपण आमच्या विद्यालयामध्ये आलात आणि आमचा नावलौकिक आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला. आपले मनापासून मनपूर्वक आभार. आपला हा प्रोग्राम पाहून पंचक्रोशीतील जनता अतिशय भारावून गेलेली आहे. धन्यवाद.
पुढील वर्षामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत की जसे स्टुडंट वाढत आहेत तर बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन, त्याचप्रमाणे मोठ्या मोठ्या बसेसच्या सुविधा आणि अशा काही फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आम्ही मुलांसाठी कंडक्ट करणार आहोत, जेणेकरून मुलांचा जास्तीत जास्त विकास व्हावा हेच सचिन भाऊ कळमकर यांची इच्छा आहे.
यायला मिळालं आणि अशी एक शिक्षण संस्था आहे इकडे की जी इंग्लिश मीडियम आहे आणि मुलं इंग्लिश शिकत आहेत. माझ्यावेळी इंग्रजी होतं, पण मला वाटतं मी सातवीनंतर आठवीला गेलो, आठवीनंतर कॉलेज झालं, ग्रॅज्युएशन झालं, पण ग्रॅज्युएशनला दहावीनंतर अकरावीत जेव्हा ॲडमिशन घेतलं.
त्यातले कोणी सेलिब्रिटी झालेले असतील, कोणी सायंटिस्ट झालेले असेल, कोणी अ, अ, अजून कुठल्या क्षेत्रामध्ये म- मोठं कार्य करत असतील आणि तेच इथं गेस्ट म्हणून तुमचे माजी विद्यार्थी म्हणून येतील. आणि अ, एका ग्रामीण भागात उंदीरवाडीसारख्या गावात तुम्ही अ, सावित्रीबाई आणि ज्योतिबासारखं शिक्षणाचं बीज पेरलंय, इंग्रजी माध्यमाचं शिक्षणाचं बीज पेरलंय. आम्हाला अजूनही इंग्रजी म्हटलं की आम्ही ए टी एममध्ये गेलो तरी मराठी मराठी लँग्वेज सिलेक्ट करतो, असे लोक आहोत आपण. म्हणजे आपली इंग्रजी म्हणजे धन्यवादच. म्हणजे आम्ही आता विमानानं प्रवास करतो, एअर होस्टेस आली की आम्हाला भीती वाटायला लागते. खरं तर ती आमच्या सेवेसाठी असते, पण ती इंग्रजीत बोलायला लागली आम्हाला भीती वाटायला लागते. ती काहीतरी विचारेल, काही हवंय का ती विचारेल, या धाकाने आपण झोपेचं नाटक करतो विमानात. म्हणजे आमची अवस्था अशी आहे, आम्हाला झोपायचं नाटक करतो, अशी आमची इंग्रजीची अवस्था आहे. This is Gopal, that is. आता भाऊ म्हटले की इकडे ये आणि तिकडे जा, एवढी तरी इंग्रजी आली पाहिजे. म्हणजे माझ्या मुलांनी विचारलं इकडे यायला काय म्हणतात, मी म्हटलं कम here. आणि तिकडे झाला, मी म्हटलं आपण तिकडे जायचं ना, म्हणायचं कम here. अशी आपली अवस्था आहे. तिकडे झाला गो there म्हणायचं हे आपल्याला सुचत नाही. म्हणजे इंग्रजी भाषेचा आपण उगाचच बाऊ करून घेतला आणि आपल्याला भीती वाटते. खरं तर मराठी आपली आई आहे, हिंदी आपली मावशी आहे आणि इंग्रजी ही बाहेरगावून आलेली एक पाहुणी आहे.
त्या पाहुणीला माझ्या आई, आजी आणि मावशी सोबत नांदायचं असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तिला आमच्या डोक्याच्या वर व्हायचं असेल, डोईजड व्हायचं असेल, मग आम्हाला प्रॉब्लेम आहे. पण हरकत नाही, आपण आपल्या आपल्या मातृभाषेचा पण गौरव करूयात. आणि त्याबरोबर ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे, भविष्यात आपली मुलं विदेशात जातील, अजून कुठं जातील, तेव्हा इंग्रजी भाषेची आपल्याला गरज पडणार आहे. एक आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून आपल्याला ती शिकायची आहे. दळणवळणाचं साधन, संभाषणाचं साधन म्हणून आपल्याला इंग्रजी भाषा शिकायची आहे. बाकी आपल्या मराठी भाषेत जेवढे शब्द आहेत तेवढे जगात कुठल्या भाषेत नाही आहेत. आणि मला माझ्या मराठीचा अभिमान आहे, पण याचा अर्थ असा
भविष्यातही आपण अनेक पदांवरती जाणार आहात. गटविकास अधिकारी म्हणून आपली या ठिकाणी प्रमोशन झालेलं आहे. साहेब, आपला मनपूर्वक धन्यवाद. पुढील कार्यक्रम शिरसाट यांचा सत्कार गंगाई बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थेचे संचालक संदीपजी जेजूरकर सर करत आहेत. संदीपजी जेजूरकर सर, आपण या ठिकाणी योगेशजी शिरसाट साहेबांचा सत्कार करावा ही आपणास विनंती. त्याचप्रमाणे पुढचे स्वागत स्वागत मूर्ती आहे घटकाभर बसा आणि पोटभर असा या कार्यक्रमाचे प्रेम संदीपजी जाधव यांचा सत्कार.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले या येवल्याचे प्रांत साहेब गाढवे साहेब, तहसीलदार आबा महाजनजी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य महेंद्रजी काले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती किसन काका धनगे, त्याचप्रमाणे कारणच असं आहे, ज्या महात्मा फुलेंनी आपल्या स्वतःच्या पत्नीला सावित्रीबाईला शिकवलं, त्यांच्याबरोबर फातिमाबाईंना शिकवलं आणि तेही ब्राह्मणाच्या एका वाड्यामध्ये पुण्यामध्ये. आपण पंधरा दिवसापूर्वी सत्यशोधक पिक्चर संपूर्ण तालुक्यामधील सर्व शैक्षणिक संस्थेच्या मुलांना दाखवला. त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले.
कसं आहे म्हणजे अं, कसं दिसेल ते म्हणजे हा
नाही, टेन्शन टेन्शन नको. मला सांगा, तुमच्या घरात मेंबर किती आहे?
मी म्हणजे म- आई आहे, वडील आहे, मी आहे आणि आता येईल ती.
मग तुम्ही फाईव्ह सीटर घ्या, फाईव्ह सीटर घ्या.
हा? अहो नाही हो, काय बोलते?
मला ऐ माझं ऐका, तुम्ही फाईव्ह सीटर घ्या, टेन्शन घेऊ नका.
हा हा हा.
आपल्याकडे मस्त मस्त आहेत एकदम. हा हा
नाही, मी काय बोलतो, त्यापेक्षा तुम्ही अल्बम दाखवा ना, अल्बम म्हणजे ठरवता येईल ना, ही पाहिजे, ही नको, ही पाहिजे, ही नको, असं.
अल्बम
हा
फालतू पण आहे अल्बम म्हणजे.
हा
अल्बम मध्ये काय होतं, दाखवता फोटो एक आणि गळ्यात मारता दुसरीच.
हा हा मग हा, याचा शोरूम असतो.
आपल्याकडे अल्बम नाही, आपल्याकडे डायरेक्ट शोरूम आहे. हा, मग अशा दोन्ही बाजूला उभ्या असतात, दोन्ही बाजूला उभ्या असतात.
हा,
तुम्ही चॉईस करायची, बघायची, ही पाहिजे, ही पाहिजे, ही पाहिजे, हार घालायचा, पसंत करायची, घेऊन जायची. पसंत झाली, हार घालायचा, घेऊन जायची.
हार घाल हार घालायचं घेऊन जायची.
हा
अहो नाही नाही, असं कसं, काहीतरी संस्कार आहेत का नाही घरच्यांचे?
काय संस्कार काय तुम्ही, अहो तुम्ही हात लावून बघू शकता.
आम्ही असं समोर समोर बघू शकतो
हात लावा पाहिजे तर कुशीत बसा.
काय?
हा म्हणजे.